नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझं माझ्या अजून एका यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एप्रिल महिन्यातलं राशी भविष्य. या एप्रिल महिन्यामध्ये पाच राशींना भरपूर असा फायदा होणार आहे. पदरात धनसंपत्ती, आयुष्य, आराम सगळं काही मिळ मिळणार आहे. राशीचक्रातल्या ह्या पाच राशी आहे ज्यांचं सगळं चक्र फिरून जाणार आहे. मग कुठल्या आहेत त्या राशी आपण बघूया. ज्योतिषशास्त्रानुसार एप्रिलमध्ये या पाच राशींचे नशीब चमकणार आहे. भगवान सूर्य नारायण यांच्यावर धन, संपत्ती आणि आरोग्याचा वर्षाव करणार आहे. हिंदू पंचांगानुसार तीस मार्च रोजी गुढीपाडवा आहे. ह्या दिवसापासून हिंदू नवीन वर्षाची सुरुवात होते. चैत्र महिन्याला सुरुवात होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार एप्रिल महिन्यात चैत्र आणि वैशाख महिन्याच्या शुभ संभोगामुळे ह्या महिना भरपूर फलदायी असणार आहे. या काळात पाच राशींवर सूर्यदेवांची विशेष कृपा असणार आहे. कोणत्या आहेत त्या राशी, चला आपण जाणून घेऊया. अक्षय्य तृतीया, रामनवमी आणि हनुमान जयंती देखील ह्याच महिन्यात असणार आहे. वैदिक दिनदर्शिकेनुसार एप्रिल महिन्यात चैत्र आणि वैशाख या दोन पवित्र महिने येतात. म्हणून हिंदू धर्मानुसार चैत्र महिन्यात केलेले ध्यान आणि तपश्चर्या मन शुद्ध करते. हिंदू नववर्षाची सुरुवात चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून होते. यासोबतच चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. या दिवशी रामनवमी आणि हनुमान जयंतीचा देखील ह्याच महिन्यात समावेश होतो. सूर्यपूजेसाठी हा काळ अतिशय उत्तम मानला जातो. भगवान सूर्याच्या कृपेने धन, सुख, समृद्धी आणि मनशांती प्राप्त होते. सूर्य सह आणि देवी देवतांची सुद्धा या पाच राशींवर भरपूर असा अभि आशीर्वाद असणार आहे. वैशाख महिन्यात भक्ती, प्रेम आणि आनंद वाढतो. उन्हाळी हंगामाच्या सुरुवातीचा हा महिना आहे. या महिन्यात सूर्याच्या तीव्र किरणांमुळे पीक पिकल्यानंतर देव कापतात. अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. यासोबतच ह्या महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजेच त्रिमूर्तीची पूजा देखील केली जाते. ही पूजा केल्याने प्रत्येक कामात तिप्पट अधिक शुभफळ प्राप्त होतात.
चैत्र आणि वैशाख महिन्याच्या योगायोगाने प्रभावित झालेल्या एप्रिल महिन्यात भगवान सूर्यसह सर्व देवी देवता सर्व राशींवर आपला आशीर्वाद देतील. परंतु यांच्या पाच राशींवर विशेष आशीर्वाद असेल. तर चला जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या पाच राशी. राशीचक्रातील पहिली भाग्यवान रास आहे वृषभ रास. हो मंडळी, तुमची जर वृषभ रास असेल तर तुम्ही भाग्यवान आहात. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशींच्या लोकांसाठी एप्रिल दोन हजार पंचवीस खूप फायदेशीर ठरू शकतो. भगवान सूर्याच्या कृपेने तुमच्या मेहनतीला फळ मिळेल. तुमच्या योग्य प्रयत्नांची तुमचे उत्पन्न वाढेल. जीवनात नवीन संधी साधून येतील. जुन्या गुंतवणुकीतूनही चांगला फायदा होईल. कौटुंबिक आणि नातेसंबंधात सुसंवाद राहील. आरोग्याच्या बाबतीतही कोणतीही मोठी समस्या उद्भवणार नाही. मानसिक शांतता अनुभवाल. ही होती पहिली रास. तर चला मंडळी, जाणून घेऊया दुसरी रास. दुसरी रास आहे कर्क रास. तुमची जर कर्क रास असेल तर तुम्ही भाग्यवान आहात, कारण ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीचे लोक या महिन्यात त्यांच्या करिअरमध्ये नवीन उंची गाठू शकतात. पैसा आणि मालमत्तेच्या बाबतीत तुम्हाला मोठे यश मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन भागीदारांसह नफा मिळेल. व्यवसायाचा विस्तार होण्याची शक्यता आहे. नात्यात सौहार्द आणि प्रेम वाढेल. कुटुंबातील सदस्यांसोबत वेळ घालवण्याचा आनंद मिळेल. आरोग्य देखील चांगले राहील आणि मानसिक संतुलन राखले जाईल. तर ही होती दुसरी रास. मंडळी, आता आपण बघूया राशीचक्रातील तिसरी रास. राशीचक्रातील तिसरी आणि भाग्यवान रास आहे तूळ रास. मंडळी, तुमची जर तूळ रास असेल तर तुम्ही भाग्यवान आहात, कारण एप्रिल महिना तुम्हाला तुमच्या मनासारखा जाणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार तूळ राशींच्या लोकांसाठी एप्रिल महिना खूप फलदायी ठरेल. सूर्याच्या शुभ स्थितीमुळे तुमचे उत्पन्न वाढू शकते आणि कामाच्या ठिकाणी नवीन संधी येऊ शकतात. व्यवसायात अचानक उत्पन्न वाढू शकते. जर तुम्ही बऱ्याच काळापासून गुंतवणुकीचा विचार करत असाल तर ते फायदेशीर ठरू शकते. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील आणि प्रेमसंबंधही वाढतील. आरोग्याची स्थितीही चांगली राहील.
चौथी आणि भाग्यवान रास आहे धनुरास. मंडळी, तुमची जर धनुरास असेल तर एप्रिल महिना तुमच्यासाठी अतिशय उत्तम असणार आहे. काय आहे जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार धनुराशींच्या लोकांसाठी हा महिना आनंद आणि समृद्धी आणणारा आहे. विशेषतः आर्थिक बाबतीत मोठा नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. जर तुम्ही एखादी प्रकल्पावर किंवा व्यवसायावर दीर्घकाळ काम करत असाल तर ते यशस्वी होऊ शकते. कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनात आनंद राहील. नात्यात सकारात्मक बदल होऊ शकतात. कुटुंबातील ज्येष्ठांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. तुम्ही सर्वसाधारणपणे तंदुरुस्त राहाल. मंडळी, राशीचक्रातील शेवटचे आणि भाग्यवान रास आहे मीन रास. मंडळी, तुमची जर मीन रास असेल तर एप्रिल महिना तुमच्यासाठी आनंददायी असणार आहे. आणि ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशींच्या लोकांसाठी हा महिना अद्भुत ठरू शकतो. तुम्हाला तुमच्या कामाच्या जीवनात विशेष यश मिळू शकते, ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. व्यवसायात गती येईल आणि नवीन प्रकल्पात गुंतवणूक करून तुम्हाला चांगला फायदा मिळू शकेल. नातेसंबंधांमध्ये समज आणि सामंजस्य वाढेल, ज्यामुळे तुमचे कौटुंबिक जीवन आनंदित राहील. आरोग्याचे आरोग्यही तुमचे चांगले राहील. तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या संतुलित आणि निरोगी वाटेल. तर मंडळी, या होत्या त्या पाच राशी ज्यांना एप्रिल महिना अतिशय शुभ आणि खूप लाभदायी आणि भरपूर काही देऊन जाणार आहे. मंडळी, तुमची जर ह्या पाच राशींपैकी एक रास असेल तर नक्कीच तुम्ही भाग्यवान आहात. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल. आता बाकीच्या राशींना वाईट जाणार असं म्हणत नाही, पण होय, या पाच राशींवर विशेष कृपा प्राप्त होऊ शकते. शेवटी आपले कर्म जर चांगले असेल तर कुठलाही देव आणि कुठलाही ग्रह आपलं वाईट होऊ देत नाही. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल.